नमस्कार, welcome to Just For Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि माझे आधीचे जे व्हिडिओज आहे तुम्ही जर ते न पाहिले नसतील तर नक्की जाऊन ते व्हिडिओज बघा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारू शकता. तर आजही मी एक खूप असा महत्त्वाचा इंटरेस्टिंग टॉपिक तुमच्यासमोर घेऊन आली आहे. तर आज मी मिलेट्सबद्दल बोलणार आहे. मी फॉक्सटेल मिलेटबद्दल बोलणार आहे. हल्ली आपण बघतो की लोकांची खूप जास्त पसंती आहे मिलेट्स खाण्यासाठी आणि बरेचसे लोक मिलेट्स आणतायत, खातायत आणि मेजरली ते एक weightloss food म्हणून लोक त्याला पसंत करत आहे. मिलेट्स एक धान्याचाच प्रकार आहे. तर आपण आपली जी बाजरी असते, बाजरी देखील एक मिलेट आहे. तसंच मी आज फॉक्सटेल मिलेटबद्दल बोलणार आहे. तर फॉक्सटेल मिलेट कसं असतं दिसायला, साधारण एक दोन एम एमच्या बिया, जसं मोहरी वगैरे आपली असते किंवा बाजरी असते तशाच एक बारीक बिया असतात त्याच्या आणि साधारण एक हलकासा पिवळासर तपकिरी रंग त्याला असतो. आणि हे पीक सगळ्यात जास्त एशिया खंडात पिकवले जाते आणि भारतामध्ये दक्षिण भागामध्ये हे पीक जास्तीत जास्त पिकवले जाते आणि हल्ली ह्याचे उत्पादन देखील वाढवलेले आहे, कारण ह्याची डिमांड खूप वाढलेली आहे आणि ह्याचे अतिशय खूप जास्त ह्याचे आरोग्यदायी फायदे आहे आणि हे खाल्ल्याने अनेक आपल्याला आरोग्याला बेनिफिट्स आपल्याला मिळत असतात. आता फॉक्सटेल मिलेटला वेगळ्या वेगळ्या भाषांमध्ये काय म्हणतात आपण ते बघूया. आता इंग्लिशमध्ये ह्याला फॉक्सटेल मिलेटच म्हणतात, हिंदीमध्ये ह्याला कांगाणी असं म्हणतात, मराठीमध्ये राळं किंवा कांग असं ह्याला म्हटलं जातं आणि ह्याचं सायंटिफिक नेम सिटेरिया इटॅलिका देखील ह्याला म्हटलं जातं. तर आपण बघूया की फॉक्सटेल मिलेटचे आरोग्यदायी फायदे काय आहेत. तर फॉक्सटेल मिलेट हे आपल्याला एक आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व एक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतातच, पण ते आपल्याला काही आजारांवर आजारांशी लढण्यास देखील मदत करत असतात. तर फॉक्सटेल मिलेटमध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, नंतर vitamin calcium, iron, phosphorus, magnesium, fibre हे खूप चांगल्या प्रमाणात असल्यामुळे ह्याचे अनेक Health बेनिफिट्स आहेत. तर सगळ्यात पहिलं आहे की हाडं मजबूत करतात. तर फॉक्सटेल मिलेटमध्ये कॅल्शियम व आयर्न एक उत्कृष्ट स्रोत असल्यामुळे हाडे व स्नायूंचे आरोग्य राखण्यास महत्त्वपूर्ण आहे. मधुमेह नियंत्रित ठेवते. साधारण पन्नासवर ह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे रक्तातील साखर फार वेगाने वाढत नाही, त्यामुळे diabetes पेशंटसाठी तांदळाला उत्तम पर्याय म्हणून फॉक्सटेल मिलेट वापरू शकतात. जे लोक रेग्युलरली फॉक्सटेल मिलेट कन्झ्युम करतात त्यांची एच बी एन सी देखील कंट्रोलमध्ये राहण्यास नक्कीच मदत होईल. वजन कमी करण्यास मदत करते. फॉक्सटेल मिलेटमध्ये भरपूर प्रमाणात असलेल्या ट्रिप्टोफॅन हे अमिनो ॲसिड भूक न लागण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. फायबरचे देखील प्रमाण जास्त असल्याने लवकर भूक लागत नाही आणि एक तृप्ततेची भावना भरपूर वेळ राहते. अशक्तपणा ज्यांना आहे त्याच्यासाठी देखील फॉक्सटेल मिलेट खूप चांगलं ठरत आहे. फॉक्सटेल मिलेटमध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि प्रोटीन्स असतात. ज्या लोकांना अनिमियासारखे त्रास आहे, ज्यांचे रक्त कमी पडतं आहे, तशा लोकांनी नक्कीच खाल्ल्याने त्यांचा अशक्तपणा दूर होतो आणि त्यांचं नक्कीच हिमोग्लोबिन वाढत असतं. नंतर खराब कोलेस्ट्रॉल कमी करते. फॉक्सटेल मिलेटमध्ये लेसिथिन आणि मिथिओनिनसह अनेक अमायनो ॲसिड्स चांगले स्रोत असल्यामुळे यकृतातील अतिरिक्त चरबी कमी करून कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. नंतर थ्रिओनिन ची उपस्थिती असल्यामुळे फॅटी लिव्हर ज्यांना आहे ते सुद्धा कमी करण्यास मदत होते. आणि वाईट कोलेस्ट्रॉल जे आहे, ज्याला आपण व्ही एल डी एल किंवा एल डी एल म्हणतो, हे जे वाईट कोलेस्ट्रॉल आहे ह्याची पातळी कमी करण्यास देखील आपल्याला मदत होते. हृदयाचे आरोग्य सुधारते. जसे आधी सांगितल्याप्रमाणे की बॅड कोलेस्ट्रॉल कमी करते, तर जसे बॅड कोलेस्ट्रॉल कमी होते तर नक्कीच तुमचे हृदयाचे आरोग्य हे चांगले राहण्यास मदत होते. आता आपण बघितले की फॉक्सटेल मिलेटचे किंवा राळं जे आहे त्याचे Health बेनिफिट्स काय आहे. तर आता आपण बघूया की हे कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकतात. तर जे राळं आहे किंवा फॉक्सटेल मिलेट आहे हे तुम्ही ह्याची खिचडी बनवू शकतात, ह्याचा उपमा बनवू शकतात किंवा ह्याचं पीठ तुम्ही वेगळ्या वेगळ्या तुमच्या पदार्थांमध्ये वापरू शकता. जसं खीर तुम्ही बनवू शकतात किंवा पुडिंग बनवलं किंवा तुम्ही केक बनवला किंवा ह्याचा ढोकळा तुम्ही बनवू शकता. ह्याचं पीठ जे आहे ते मल्टीपर्पज आहे, तुम्ही ह्याच्या अनेक गोष्टी ह्याच्या तुम्ही बनवू शकतात. आणि हे राळं किती खाल्लं पाहिजे, तर हे तुम्ही साधारण एका वेळेस एक वाटी भरून साधारण तीस ग्रॅम, म्हणजे आपले जे पोह्यांचे चमचे असतात हे तीन चमचे घेतले, दहा दहा ग्रॅमचा एक चमचा असतो, साधारण तीस ग्रॅम एक राळं तुम्ही एका वेळेस तुम्ही नाश्त्याला किंवा तुमच्या जेवणामध्ये तुम्ही एवढं इन्क्लूड करू शकतात. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ फॉक्सटेल मिलेटचा आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील फॉक्सटेल मिलेटला घेऊन तर तुम्ही मला नक्कीच विचारू शकतात. आणि तुमचे बाकीचेही व्हिडिओज बाबतीत काही प्रश्न असतील, आरोग्याविषयी काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. धन्यवाद.